श्री क्षेत्र नगद नारायण गड संस्थान. महाराष्ट्रातील धाकटी पंढरी म्हणून ओळखले जाणारे हे पवित्र स्थळ सुमारे 220 वर्षांपूर्वी श्री संत नारायण महाराजांनी स्थापन केलेला संस्थान. ही भूमी प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झाली आणि कलियुगात बौद्ध अवतारानंतर स्वतः विठ्ठल रुक्मिणी मातेसह ब्रह्मदेव आणि महादेव या भूमीवर येऊन गेले. म्हणूनच या गडाला दिव्यता लाभली आहे. स्वयंभू महादेव मंदिराच्या दक्षिणेस आहे विठ्ठल रुक्माई मंदिर.
गडावर स्वयंभू महादेव मंदिर आहे. 6 बाय 9 फूट अशा शिळेवर उभारलेले हे मंदिर अत्यंत अद्भुत आहे. कारण या शिळेवरून दर 12 वर्षांनी एक नवं शिवलिंग उदयास येतं. तर उत्तरेस आहे श्री संत नारायण महाराज समाधीस्थान, जिथून आजही भक्तांना आध्यात्मिक स्पंदन जाणवतं. अखंड महंत परंपरा आहे. 1 वैकुंठवासी श्री महंत नारायण महाराज, 2 वैकुंठवासी श्री महादेव महाराज पहिले, 3 श्री दादासाहेब महाराज, 4 वैकुंठवासी श्री गोविंद महाराज, 5 वैकुंठवासी श्री महंत नरसू महाराज, 6 वैकुंठवासी श्री महंत महादेव महाराज दुसरे, 7 वैकुंठवासी श्री महंत माणिक महाराज, 8 वैकुंठवासी श्री महंत भगवान बाबा, 9 वैकुंठवासी श्री महंत महादेव महाराज तिसरे आणि सध्या गादीवर विराजमान आहेत श्री महंत शिवाजी महाराज.
गडावर वर्षभर अनेक धार्मिक कार्यक्रम साजरे होतात. पंढरपूर पायी यात्रा आणि कार्तिक शुद्ध पौर्णिमेची यात्रा ही विशेष प्रसिद्ध आहे. याच दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला. त्या निमित्ताने गडावर भव्य उत्सव भरतो. आजही या गडावर भगव्या ध्वजाखाली श्रद्धा, सेवा आणि अध्यात्म यांचा संगम जाणवतो. हीच आहे श्री क्षेत्र त्रिनारायण गड संस्थानाची परंपरा. जय.